नमस्कार, मी समीक्षा देशमुख. कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. देशात पाचव्या आणि राज्यात शेवटच्या टप्प्यातील मतदान पडले पार. महाराष्ट्रात राजधानी मुंबईसह तेरा जागांसाठी खासदार निवडण्याची प्रक्रिया पूर्ण. आज शिवसेनेच्या वाटचालीतला काळा दिवस, मुख्यमंत्र्यांनी केली हळहळ व्यक्त. शिवसेनेत फूट पडल्यानंतर मुंबई ठाण्यात दोन्ही गटांच्या उमेदवारांनी पहिल्यांदा एकमेकांविरुद्ध झुंज दिली. मतदान मार्गदर्शन केल्यामुळे पोलिसांनी घेतले कार्यकर्त्यांना ताब्यात, सुनील राऊत आक्रमक. आता पाहूयात सविस्तर बातम्या. देशात वीस मे रोजी निवडणुकीच्या पाचव्या टप्प्याचे मतदान सहा राज्ये आणि दोन केंद्रशासित प्रदेश अशा एकोणपन्नास मतदारसंघात मतदान पार पडले असून अठ्ठेचाळीस पूर्णांक सहासष्ट टक्के एवढे मतदान झाले. भारतात बिहार, झारखंड, महाराष्ट्र, ओडिशा, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल या राज्यातील चव्वेचाळीस जागांवर तर जम्मू आणि काश्मीर व लडाख या दोन केंद्रशासित प्रदेशांमध्ये पाच लोकसभा जागांसाठी मतदान झाले. पाचव्या टप्प्यातील मतदानात स्मृती इराणी, पियुष गोयल, राहुल गांधी, राजनाथ सिंह, जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांच्यासह अनेक प्रमुख नेत्यांचे निवडणुकीचे भवितव्य ठरणार आहे. महाराष्ट्रात पाचव्या आणि शेवटच्या टप्प्याचे मतदान अठ्ठेचाळीस पूर्णांक सहासष्ट टक्के झाले असून यात मुंबईच्या सहा जागांसह ठाणे, कल्याण, भिवंडी, पालघर, नाशिक, दिंडोरी, धुळे अशा तेरा जागांवर मतदान झाले आहे. मुंबई ठाण्यात सकाळी सात पासून विविध मतदान केंद्रांवर मतदारांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. मात्र अनेक ठिकाणी मतदान यंत्रांमध्ये झालेला बिघाड, मतदार यादीतील घोळ तर कुठे खंडित झालेला वीज पुरवठा अशा विविध कारणांमुळे मतदान प्रक्रियेत अडथळे आले. तसेच दुपारी उन्हाचा तडाखा वाढल्यानंतर अनेक ठिकाणी मतदारांची संख्या रोडावलेली दिसली, तर अनेक ठिकाणी बोगस मतदान झाल्याच्या तक्रारी करण्यात आल्या. तरी शेवटच्या टप्प्यात सामान्य नागरिकांसोबत तृतीयपंथी आणि अपंग मतदारांची रांग केंद्रावर दिसली. मुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाण्यात सायंकाळी पाच वाजेपर्यंत पंचेचाळीस पूर्णांक अडोतीस टक्के मतदान झाले. मुख्यमंत्र्यांनी आपल्या कुटुंबासोबत मतदानाचा हक्क बजावला. महाराष्ट्रात महायुतीच्या पंचेचाळीस जागा निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला. ज्या बाळासाहेबांनी काँग्रेसला धडा शिकवला त्याच बाळासाहेबांचा वारसा सांगणाऱ्यांनी काँग्रेसला अभिमानाने मतदान केले. हा शिवसेनेच्या आजपर्यंतच्या वाटचालीतला काळा दिवस आहे, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मतदान केल्यानंतर माध्यमांशी बोलताना व्यक्त केली.
शिवसेनेत शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट अशी फूट पडल्यानंतर सहा लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार एकमेकांसमोर उभे आहेत. त्यापैकी मुंबईत तीन जागा असून दोन्ही गटातील उमेदवार एकमेकांवर भारी पडणार आहेत. दक्षिण मुंबईतून ठाकरे गटाचे अरविंद सावंत विरुद्ध शिंदे गटाच्या यामिनी जाधव, दक्षिण मध्य मुंबईतून शिंदे गटाचे राहुल शेवाळे विरुद्ध ठाकरे गटाचे अनिल देसाई आणि वायव्य मुंबईतून ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर विरुद्ध शिंदे गटाचे रवींद्र वायकर अशी चुरस रंगणार आहे. ईशान्य मुंबईत मतदानादिवशी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी डमी ईव्हीएम मशीनद्वारे मतदारांना मार्गदर्शन केल्यामुळे पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले आहे. यामुळे शिवसेना उबाठा गटाचे खासदार संजय राऊत यांचे बंधू सुनील राऊत यांनी आक्रमक भूमिका घेतली. तसेच मतदानादिवशी ठाकरे गट विरुद्ध महायुती असा गोंधळ पाहायला मिळाला. आमच्या कार्यकर्त्यांवर दबाव आणला जात आहे. आमचे कार्यकर्ते मतदान केंद्रापासून शंभर मीटर बाहेर अंतरावर नागरिकांना मार्गदर्शन करत होते, मग त्यांना ताब्यात का घेतले असा सवाल सुनील राऊत यांनी पोलिसांना केला. तर निवडणूक यंत्रणा, निवडणूक आयोग पूर्णपणे सत्ताधारी पक्षाच्या पकडीत आहे असा आरोप संजय राऊतांनी केला आहे. अनेक मराठी आणि बॉलिवूड स्टार्सने मतदान करत राष्ट्रीय कर्तव्य पार पाडले. तसेच आपल्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंटवरून सामान्य नागरिकांना मतदान करण्याचे आवाहन त्यांनी केले. अक्षय कुमार, इम्रान हाशमी, हेमा मालिनी, रणदीप हुडा, गोविंदा, सुनील शेट्टी, गुलजार, दीपिका पादुकोण, रणवीर सिंग यांसोबत मराठीमधील अशोक सराफ, सुनील बर्वे, प्रशांत दामले, गौरव मोरे आणि इतर कलाकारांनी मतदान हक्क बजावला आहे. आता पाहूया विशेष बातमी बारावीच्या निकालाबाबत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजेच बारावीचा निकाल एकवीस मे रोजी दुपारी एक वाजता जाहीर होणार आहे. मुंबई, पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या नऊ विभागातून लाखो विद्यार्थी परीक्षेला बसले होते. ऑनलाईन निकाल पाहण्यासाठी विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी शिक्षण मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्यावी. या होत्या सागर डिजिटलच्या बातम्या. या बातम्यांसंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचे आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा लवकरच भेटू नव्या बातम्यांसह. तोपर्यंत धन्यवाद.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.